नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा GK in मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जिल्हा न्यायालय भरती संबंधी महत्त्वाचे PYQ questions बघणार आहोत. हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिला आजचा प्रश्न आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. ऑप्शन सी ते उत्तर येईल, न्यायमूर्ती फातिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. प्रश्न क्रमांक 2 आहे की खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? बघा चार ऑप्शन आहेत. आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश म्हणजे डॉक्टर नागेंद्र सिंग. ऑप्शन बी उत्तर होईल इथे. पुढचा प्रश्न आहे, मूळ संख्येमध्ये टिंबटिंब या एकाच समसंख्येचा समावेश होतो. मूळ संख्येमध्ये तर बघा मूळ संख्येमध्ये फक्त 2, ठीक आहे, ऑप्शन ए फक्त 2 या एकाच समसंख्येचा समावेश होतो. ठीक आहे, तर मूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला फक्त एक किंवा त्याच संख्येने पूर्ण भाग जातो अशा संख्यांना मूळ संख्या असे म्हटले जाते, बरोबर. तर उदाहरणार्थ बघा 7 या संख्येला फक्त 1 किंवा 7नेच भाग जातो, तर 7 ही एक मूळ संख्या आहे. ओके, चौथा प्रश्न बघा, अंदमान समुद्रातून दक्षिण चीन समुद्राकडे जाताना कोणती सामुद्रधुनी लागते? बघा चार ऑप्शन आहेत, कोणती सामुद्रधुनी लागते? तर ऑप्शन सी मलाक्काची, ऑप्शन सी मलाक्काची सामुद्रधुनी लागते. पाचवा प्रश्न बघा काय दिलं, टिंबटिंब हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. बघा चार ऑप्शन आहेत, कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो? तर 24 ऑक्टोबर हा ऑप्शन डी, 24 ऑक्टोबर हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. 1945ला संयुक्त राष्ट्रांची स्थापना झाली होती. ठीक आहे, याचं हेडक्वार्टर आहे न्यूयॉर्क सिटीमध्ये. बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणते शहर कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे? कोणते शहर? तर बघा ऑप्शन सी कोल्हापुरातील नरसोबाची वाडी, नरसोबाची वाडी ही कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? कोणत्या वर्षी? बघा चार ऑप्शन आहेत, तर 1940ला झाली होती नागपूर खंडपीठाची स्थापना. ऑप्शन बी उत्तर होईल. आठवा प्रश्न काय बघा आता, तहसीलदार हे टिंबटिंबवर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात. तहसीलदार, तर बघा तहसीलदार हे तलाठ्यावर, ऑप्शन बी तलाठ्यावर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात. बघा नववा प्रश्न दिलाय की आगरतळा अखोरा रेल्वे प्रकल्प भारत आणि कोणत्या देशाशी संबंधित आहे? अगरतळा अखोरा रेल्वे प्रकल्प, तर बघा हा ऑप्शन ए भारत आणि बांगलादेश या देशाशी संबंधित आहे. ऑप्शन ए उत्तर होईल इथे.
प्रश्न क्रमांक 10 दिलाय की टिंबटिंब या एकमेव संघ राज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. सांगा बघू कोणत्या? तर दिल्ली या लक्षात ठेवा, ऑप्शन सी दिल्ली या एकमेव संघ राज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. 11वा प्रश्न बघा, म्यानमारच्या समाज जीवनावर कोणत्या धर्माचा प्रभाव आहे? म्यानमारच्या, तर बघा म्यानमारच्या समाज जीवनावर बौद्ध धर्माचा प्रभाव आहे. ऑप्शन सी इथे उत्तर होईल. 12वा प्रश्न आहे की सर्वोच्च न्यायालयातील 2G spectrum घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोणी दाखल केली? काय उत्तर होईल? तर ऑप्शन डी हा सुब्रमण्यम स्वामी यांनी दाखल केली होती. ऑप्शन डी इथे उत्तर होईल. 13वा प्रश्न आहे, टिंबटिंब या फळपिकासाठी दाब कलम वापरतात. कोणत्या फळपिकासाठी? तर ऑप्शन सी पेरू, ऑप्शन सी पेरू या फळपिकासाठी दाब कलम वापरतात. 14वा प्रश्न बघा, शिखांचे गुरु टिंबटिंब यांच्या काळात सुवर्ण मंदिराची उभारणी करण्यात आली. काय उत्तर होईल? शिखांचे गुरु, शिखांचे चौथे गुरु गुरु रामदास, हा ऑप्शन सी गुरु रामदास यांच्या काळात सुवर्ण मंदिराची स्थापना करण्यात आली होती पंजाबमधील अमृतसर येथे. पुढचा प्रश्न बघा, 15वा प्रश्न, निष्काम कर्ममठाचे उद्दिष्ट काय होते? निष्काम कर्ममठाचे उद्दिष्ट होते ते म्हणजे स्त्रियांची सेवा करणे. आता निष्काम कर्ममठाची स्थापना कोणी केली हा प्रश्न नेहमी असतो, तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. 16वा प्रश्न आहे की शाहू महाराजांनी कोल्हापुरात कोणत्या सुधारणा घडवून आणल्या? बघा 4 ऑप्शन आहेत, अस्पृश्यता व जातीभेद निवारण, पडदा पद्धतीस विरोध, बालविवाहास विरोध की सतीच्या चालीस बंदी. तर ऑप्शन ए इथे उतरेल अस्पृश्यता व जातीभेद निवारण या सुधारणा घडवून आणल्या होत्या शाहू महाराजांनी कोल्हापुरात. 17वा प्रश्न बघा, वर्ल्ड ट्रॅव्हल्स आणि टुरिझम काउन्सिलिंगनुसार जगात पर्यटनातून सर्वाधिक कमाई करणारे शहर कोणते? तर टुरिझममधून सर्वाधिक कमाई करणारे जगातील शहर आहे ते म्हणजे UAE मधील दुबई, ऑप्शन डी. पुढचा प्रश्न आहे 18वा की नर्मदा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त वाहते? नर्मदा नदी, तर बघा नर्मदा नदी ही सर्वात जास्त मध्य प्रदेश या राज्यात सर्वात जास्त वाहते, ऑप्शन डी उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे की इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना झाली होती ती म्हणजे कोलकाता येथे. कधी झाली होती माहिती आहे का? तर 1876 मध्ये. कोणी केली होती स्थापना? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी या संघटनेची स्थापना केली होती. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न 20वा की गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी म्हटलं की यमुना नदी, हा ऑप्शन बी उत्तर होईल इथे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही अजून जॉईन केला नसेल तर तो ग्रुप देखील लगेच जॉईन करून घ्या. 21वा प्रश्न दिला आहे की कोऑपरेशन टॅक्स हा कोणाच्या उत्पादनाचे स्रोत आहे? कोऑपरेशन टॅक्स, तर कोऑपरेशन टॅक्स हा ऑप्शन बी केंद्र सरकारच्या उत्पादनाचे स्रोत आहे.
22वा प्रश्न आहे, दुधात मीठ कालवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. दुधात मीठ कालवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होईल की एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे, ऑप्शन सी. 23वा प्रश्न आहे की सेनकाकू बेटासंदर्भात कोणत्या दोन देशात वाद सुरू आहे? सेनकाकू बेटासंदर्भात, तर बघा सेनकाकू बेटासंदर्भात चीन आणि जपान, ऑप्शन ए, चीन आणि जपान या दोन देशात वाद सुरू आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, 22 डिसेंबर 1928 रोजी सर्वसामान्य राज्यघटनेचा आराखडा टिंबटिंब येथील सर्वपक्षीय परिषदेपुढे मांडण्यात आला. काय उत्तर होईल? प्रश्न क्रमांक 24. तर बघा हा राज्यघटनेचा आराखडा कोलकाता येथील सर्वपक्षीय परिषदेपुढे मांडण्यात आला. पुढचा प्रश्न आहे 25वा की सह्याद्री पर्वत क्षेत्रात टिंबटिंब ही आदिवासी जमात आढळत नाही. वारली, ठाकर, गोंड की कोळी? तर बघा ऑप्शन सी गोंड ही विंध्य पर्वतात आढळते, सह्याद्री पर्वत क्षेत्रात आढळत नाही. पुढचा प्रश्न बघा 26वा प्रश्न, गोलकोंडा खाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? गोलकोंडा खाण, तर बघा ही तेलंगणा राज्यात आहे, तेलंगणातील हैदराबाद शहरात आहे गोलकोंडा खाण. भारतातील सर्वात मोठी मीटर वेव्ह रेडिओ दुर्बीण कुठे आहे? मीटर वेव्ह रेडिओ दुर्बीण फोटोत बघू शकता, ही आहे पुण्यातील नारायणगाव येथे, ऑप्शन ए उत्तर होईल इथे. पुढचा प्रश्न आहे 28वा की मार्च 1929 मध्ये टिंबटिंब यांना राष्ट्रद्रोहाचा आरोप लावून सरकारने अटक केली. कोणी अटक केली होती? तर बघा मदन मोहन मालवीय यांना राष्ट्रद्रोहाचा आरोप लावून सरकारने अटक केली होती 1929 मध्ये. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29, भारत सरकारने बालकांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे, त्या योजनेला काय नाव आहे? काय योजनेला नाव आहे त्या? तर धनलक्ष्मी योजना असं नाव दिलेलं आहे, लक्षात ठेवा, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 30 आहे की राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्यात वाद संदर्भातील खटले टिंबटिंब समोर चालवले जातात. तर बघा यांच्यात वाद संदर्भातील खटले हे सर्वोच्च न्यायालयासमोर चालवले जातात, ऑप्शन ए उत्तर होईल ते. ठीक आहे, तर 30 प्रश्न बघितले बघा महत्त्वाचे आपण. या 30 पैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहिती होती ते मला कमेंट करून नक्की सांगा. सोबत बघा क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की भारताच्या उत्तर सीमेवर कोणता पर्वत वसलेला आहे? मैकल, निलगिरी, हिमालय की अरवली? उत्तर माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे महत्त्वाचे प्रश्न होते जिल्हा न्यायालय भरती संबंधी PYQ questions होते. तुमचे काही शंका असतील तर तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगू शकता. बघा चॅनलला सबस्क्राईब अजूनही तुम्ही केले नसेल तर खाली असलेल्या बटनवर क्लिक करून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. हा आपला टेलिग्राम चॅनल आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया GK in मराठीच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.